आपण पाहत आहात Satyadarshan News.
अंनत आणि राधिका अंबानीच्या लग्नात अंदाजे इतक्या हजार कोटीचा खर्च. अंनत आणि राधिका यांच्या लग्नाची चर्चा संपूर्ण जगात होत आहे. राधिका अंनत यांच्या लग्नासाठी परदेशी पाहुणे देखील भारतात पोहोचत आहेत. अंनत आणि राधिका यांचं लग्न जगातील सर्वात महागड्या लग्नापैकी एक आहे. मुकेश अंबानी यांनी लहान मुलाच्या लग्नात पाण्यासारखा पैसा खर्च केला आहे. आकाश आणि ईशा यांच्या लग्नाच्या तुलनेत अंनत अंबानी यांच्या लग्नात सर्वात जास्त पैसा अंबानी कुटुंबियांनी केला आहे. मीडिया रिपोर्टनुसार अंनत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या पहिल्या प्री वेडिंग सेरेमनीवर अंबानी कुटुंबाने अंदाजे 1000 कोटी रुपये खर्च केले होते. हा सोहळा गुजरातमधील जामनगर येथे 1 ते 3 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आला होता. या प्री वेडिंग सेरेमनीसाठी बॉलिवूडपासून हॉलिवूडपर्यंतच्या स्टार्सनी सहभाग घेतला, ज्यांचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. अंनत अंबानी राधिका मर्चंट यांच्या दुसऱ्या प्री वेडिंगबद्दल सांगायचं झालं तर सेरेमनीत इटली या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. दुसऱ्या प्री वेडिंगसाठी देखील सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. पार्टी क्रूजमध्ये झाली होती. यामध्ये मनोरंजन आणि व्यवसाय जगतातील प्रसिद्ध व्यक्ती उपस्थित होत्या. तेव्हा अंबानी कुटुंबाने त्यांच्या पाहुण्यासाठी 10 चार्टर फ्लाईट्स बुक केल्या होत्या. शिवाय त्यांची सोय लक्षात घेऊन 12 खाजगी विमानांची व्यवस्था करण्यात आली. मीडिया रिपोर्टनुसार अंबानी कुटुंबाने इटलीमधील आयोजित केलेल्या या कार्यक्रमावर अंदाजे 500 कोटी रुपये खर्च केले. अशा प्रकारे अंबानी कुटुंबियांनी लग्नात जवळपास 1.5 कोटी रुपये खर्च केला, तर लग्नासाठी जवळपास 2000 कोटी रुपयांचा खर्च अंबानी कुटुंब करणार आहे. म्हणजे अंनत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नात अंबानी कुटुंबियांनी 3.5 कोटी रुपयांचा खर्च केल्याची माहिती समोर येत आहे.